चांगला आहे.
शंभर टक्के रिझल्ट देतो आपण.
बर.
अगदी कुठल्या शेतकऱ्याला लेखी जरी पाहिजे असेल तर लेखी देऊ शकतो आपण, एवढे पत्र आपण गॅरंटी देतो.
बर. की सांगोल तालुक्याच्या रान महाराणाला कुसळ उगवत नाही ती या भागामध्ये या शेतकऱ्यांनी जोमानं आणि अशी हिरवीगार डाळिंबाची शेती केलेली आहे. आणि तुम्ही जेव्हा डाळिंब ही बघताय, ही रोपं दिसते ती, यावरून असं वाटत नाही की आपण सांगोल तालुक्यातील मानेगावात आलोय. एवढी म्हणजे एकदम टवटवीत हिरवीगार आणि एका एका झाडाला जवळपास शंभर सव्वाशे डाळिंब असणाऱ्या अ, या माने गावातील हे उत्पन्न घेणारे शेतकरी बांधव काही आपल्यासोबत आहेत.
मी लवकरात लवकरच सीझन घ्यायचं असं ठरवलं, पण कळी निघायला काय करायचं हे एक मोठा प्रश्न होता.
हा.
बरेच जण म्हणायचे की थंडीच्या दिवसात कळीच निघत नाही.
बर.
हा, मग त्यावेळेला मग आमचे मी सहकारी म्हटले की आमचे एक बनकर साहेब म्हणून आहेत म्हणले, त्यांचे ते म्हटले की आपल्याला कळी काढून देतो वगैरे.
हा. हा.
मग करूया म्हटलं. मग त्यांच्याकडून मग रेडीक्स कंपनीचे क्रॉप टॉनिक आणि बायोस्ट्रोक औषध आणि रूटलिक्स म्हणून ह्युमिक ॲसिड आहे त्यांचा आम्ही वापर केला.
हम्म.
आम्हाला म्हणजे एकदम म्हणजे आम्हाला कधी असं विश्वास वाटला नव्हता की असा रिझल्ट येईल, असा एकदम चांगला रिझल्ट आला आम्हाला.
हा.
दरवर्षी आम्ही शेणखत किंवा केमिकलचे जे काही डोस आहे ते जे काही डोस आहेत ते जे वापरत होतो ह्या सीझनला आम्ही अजिबात वापरलो नाही.
साहेब एक मिनिट, दोन मिनिट. हा.
फक्त ते अं, सेंद्रिय खताचे सरांनी दिलेले संजी कृषी संजीवनीचे जे काही होते मी एक किलो एका झाडाला डोस घातला, तेवढंच केलं, बाकी काय केलं नाही.
हम्म. हम्म. म्हणजे कमी खर्चामध्ये अं, चांगलं उत्पन्न.
आणि कमी खर्चामध्ये रिझल्ट चांगला आला आम्हाला.
बर.
सध्या तरी रिझल्ट चांगला आहे सेटिंगच्या पिरियडमध्ये. आणि अशी सेटिंग माझ्या तरी बागात कधी मला दिसलीच नव्हती अशी, कारण प्रत्येक वेळी काय तर अडचणी यायची, कळी लागलेली असायची, सेटिंग व्हायचं नाही, काय तर प्रॉब्लेम प्रत्येक वेळी यायचं, कधी आगार तर निघायचा, पाणी म्हणजे काय ना काय प्रॉब्लेम प्रत्येक वेळी.
हा. हा.
की माझं आता चौथं पीक आहे, झाडं एवढी आहेत पण चौथं पीक आहे, पण असं सेटिंग कधी नव्हतं माझ्या झाडांना असं.
हा. हम्म.
हा, त्यामुळं हा हो चांगला रिझल्ट चांगला आहे आणि शेतकऱ्यांनी जरूर वापरावं.
हे चांगला रिझल्ट असं तुमचं म्हणणं आहे.
कारण आता सध्या कसं झालंय, बाजारात एवढी प्रोडक्ट आले ती सेंद्रिय म्हणजे काय पाहिजे ते नावानं काय बी आले, पण विश्वास ठेवायचा कोणावर ही आता सध्या महत्वाची गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
पण आता हे कसं आपण अनुभव घेतला त्यामुळे आपण दुसऱ्या शेतकऱ्याला सांगू शकतो की बाबा तुम्ही हे प्रोडक्ट वापरा, हो असं करू शकतो.
हे वापरा तुम्ही म्हणून. ठीक आहे.
हम्म.
हम्म. भानगड एवढी डाळिंब दिसते, फळ दिसते, तेवढी भानगड कशी काय?
ही कृपा एक अ, पंढरपूरच्या माऊलीची असू द्या.
बर.
मग मी फेसबुकच्या माध्यमातून अ, सरांची माझी ओळख झाली. मी त्यांच्या म, ते फेसबुकच्या ह्याच्यावरती कॉल केला, मग त्यांनी कॉल उचलला माझा.
बर. हम्म.
त्यांनी सांग मी विचारलं असंच माझी ब- डाळिंबाची बाग वगैरे आहे आणि अ, थंडीच्या दिवसामध्ये बागेला सेटिंगला थोडं अडचण येते म्हणून मी त्यांना कॉल केला त्यासाठी.
हम्म. हम्म.
त्यांचे मी ते प्रॉडक्ट बघितलं आणि त्यांचं ते radix कंपनी आहे, ते त्यांनी डोस दिला मला.
हा.
त्याने मग मी ते वापर केला की प्रत्येक झाडाला एक किलो डोस दिला.
हम्म.
मी शेणखत वगैरे काय घातलेलं नाही. असे डोस देऊन पण जवळजवळ दीड पावणे दोन महिने झाले, आता त्याचा हा रिझल्ट आहे, जे कॅनोपी जे आहे त्या डोसमुळे आहे आणि टोटल ऑर्गॅनिक आहे, त्याच्यामध्ये रासायनिक वगैरे काही नाही.
हम्म. हम्म.
असं सरांनी मार्गदर्शन केलं, अं, बनकर सरांनी, अतिशय म्हणजे मला तर मोलाच वाटलं आणि सर्व शेतकऱ्यांनी सुद्धा ते थोडं घ्यावं असं माझं मत आहे.
हम्म. हा. हा.
कारण म्हणजे लोक मला म्हणायचे की थंडीच्या दिवसामध्ये म्हणजे साधारणतः नोव्हेंबरच्या किंवा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये कळी निघत नाही झाडाला, मग कशाला धरली म्हणायची बाग इथे मारलं वगैरे.
बरं.
मग आपलं फेसबुकला बघितलं ते फोटो वगैरे जे कळी निघालेली ते रामा ॲग्रोटेक वगैरे असं म्हणजे बऱ्याच कंपनीचे यायचे.
हम्म. हा.
मग ज्यावेळी रेडीक्स कंपनी ते मला बघायला मिळालं, मग माझा विश्वास त्या कंपनी पहिल्यापासून आहे.
हम्म.
आमच्या सांगोल्यामध्ये पण ते औषध पहिले भेटत होते.
हम्म.
मग ते मी त्यांना सरांना फोन केला, माझी अशीच कंडिशन आहे, तुम्ही येऊन जावा सर.
हम्म. म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये बनकर सरांनी तुम्हाला कळी काढून दिल्या, म्हणजे एक वेगळं काम केलंय.
कळी काढून दिली, काम केलं, वेगळं काम केलंय, शक्य नव्हतं.
लोक म्हणायचे शक्य नव्हतं, ते बनकरांनी शक्य करून दाखवलं.
आणि बरेच लोकांचं आता माझ्याबरोबर जे आता विशेष म्हणजे ज्याने माझ्याबरोबर बाग धरली, आता आपलं उदाहरण आहे प्रशांत शिंदेचं उदाहरण आहे, त्यांना पण माझ्याबरोबर धरली, माझ्या अगोदरच इतरला आहे ती, त्यांना पण काही निघालं नाही, त्यांनी काय वापरलं त्यामुळे की निघालीच नाही कळी.
हा. हा. बर. बर. हा.
आता झाड सरळ फेल झाली.
म्हणजे बनकर सरांच्या कॉन्टॅक्ट मध्ये गेला, त्यांच्या कंपनीचं औषध वापरलं, त्यामुळं कळी असं तुमचं म्हणणं आहे.
हो हो. आणि आमच्या पाहुण्याची पण अकोल्याच्या इथं गाव जवळच आहे, सहा किलोमीटर आहे, त्यांनी माझ्याबरोबर पकडली होती, त्यांना पण काही निघालं नाही.
हा. हा.
मी देशी सेवा अठ्ठावीस वर्ष केली.
बर.
मी सुभेदार पदावर रिटायर झालो, दोन वर्ष झाले.
बर.
आणि मी आता सध्या डाळिंब लावलंय, शेवगा लावलाय.
हा. हा.
आता दोन वर्ष झाले त्याला कष्ट करतोय. आणि आता माझी पण बाग मी धरल्या.
डाळिंबाची.
हा, मी एक जानेवारीला मी इत्रेल मारलंय.
बर.
आता बाग माझ्या सेटिंगमध्ये आहे.
बर.
मग आता इथून पुढं माझा बनकर सरांचा कॉन्टॅक्ट आता आज झाला आहे.
कॉन्टॅक्ट झालाय, आज झालाय, संपर्क झालाय.
हां, आज झाला आहे.
बरं.
त्यांच्याकडून त्यांच्याकडून बाकी जे औषधं वगैरे त्यांच्याकडून मी माहिती घेणार आहे.
हम्म. मंडळी, आतापर्यंत आपण मानेगावातील शेतकऱ्यांना भेटलो. या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की यांनी अ, डाळिंब बागासाठी ज्यांचं मार्गदर्शन घेतले ते बनकर सर आहेत, ते आज आपल्या सोबत आहेत.
नमस्कार.
काय सांगोल्यामध्ये तुमची लयच हवा चालू आहे, काय भानगड आहे?
हा म्हणजे आपण कसं आहे, मी बी एक पहिला शेतकरीच आहे, मला अनुभव आहे, त्यामुळे त्या पद्धतीने कसं आहे, प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक शेतकऱ्याची प्रत्येक म्हणजे काही ना काही अडचण आहे.
हा.
बाबा ही कळी सेटिंग होणं किंवा काही बाकीचे इतर काही गोष्टी, त्यात कसं सेटिंग झाली पाहिजे महत्त्वाची.
हा.
तर हे सेटिंगच्या अवस्था किंवा बाकीचे इतर काही प्रत्येक फळबागेसाठी मी आपलं जैविक प्रॉडक्ट आहे ते रेडीक्स कंपनीचे.
हम्म. हम्म.
तर आपण प्रत्येक शेतकऱ्याला शंभर टक्के रिझल्ट, तुमचं पेरू असेल, डाळिंब असेल, केळी असेल, प्रत्येक शेतकऱ्याला मी सहकार्य म्हणजे शंभर टक्के जागोजाग अगदी प्लॉटमध्ये जाऊन शंभर टक्के रिझल्ट दिलेले.
हम्म.
कारण की आपल्याला बी कसं आहे, हां स्वतः शेतकरी पूर्ण अनुभव आहे, काय केलं पाहिजे बाबा, हां जाणीव आहे, हां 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 फसवणूक शक हां नाही, हां हे मा माझं मत आहे महत्त्वाचं.
म्हणजे तुम्ही स्वतः शेतकरी असल्यामुळं तुम्हाला अनुभव आहे किंवा शेतकऱ्यानं काय केलं पाहिजे तुम्हाला जाणीव आहे. किती किती कष्टानं फळ उभारतंय, मग उगाच काय फसवणूक शेतकऱ्याची होऊ नये असं तुम्हाला वाटतंय. बर.
म्हणजे बाकीचे कंपनी काय आहे ते उगं येत्या, ते बाकीचे काही देते, ते कुठं हे करा ते करा, हे शेड्यूल शंभर म्हणजे चार पाच पानं लिहून देणार शेतकऱ्याला, उगं काहीतरी हे करणार, हे रासायनिकचा स्प्रे घ्या किंवा कुठं काही घ्या, त्या पद्धतीने म्हणजे सांगतात.
हम्म. हे औषध मारा, तो स्प्रे घ्या, असा घ्या. हम्म. हम्म. बर.
तर आपण कसं आहे म्हणजे जेवढं म्हणजे शेतकऱ्याला जे लागतंय ते शंभर टक्के देतोय आपण, असा विषय.
हम्म. हम्म.
उगाच काहीतरी देऊन उपयोगच नाही त्याला.
बर.
म्हणजे ज्या झाडाला ज्याची आवश्यकता आहे तोच घटक त्यांना सजेस्ट करायचा आहे बाबा त्या टाइममध्ये फक्त त्या वेळेचं भान ठेवून त्या वेळेत.
म्हणजे हा तेच तेच घटक गेला पाहिजे त्या टायमिंगमध्ये. हा तेवढ्या पिरियडमध्ये त्याचे हा हा वेळेचे भान ठेवून बाबा आता पहिले छाटणी झाली तुमची, एक इथरेल झालं एक साधारण काही कालावधीच्या अंतरावर, तिथून पुढचा पिरियड म्हणजे इथरेल घेतल्यापासून एक पंधरा दिवसानंतर पहिलं पाणी आपण देतो.
हम्म. हा.
ज्यावेळेस पहिलं पाणी देतो त्यावेळेस आपलं एक ब्रॉय बा बायोस्टॉक म्हणून प्रॉडक्ट आहे, ते पूर्ण म्हणजे पाण्यामार्फत जेणेकरून आपण सर्व पूर्ण झाडाच्या बुडात पूर्ण जिथपर्यंत झाडाची मुळे आहे तिथपर्यंत पाणी असा ओलावा झाला पाहिजे पूर्ण, त्या पद्धतीने पहिलं डोस सोडायचा देतो.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर एक चौथ्या अवस्थेमध्ये ज्यावेळेस ह्याचे म्हणजे कळीचे म्हणजे उमंगण्याचे हे होते, हा हा जो काळ असतो त्या काळात, तर त्या काळात आपण त्याला क्रॉपटॉनिक म्हणून आपल्याकडे प्रोडक्ट आहे Radix international private limited कंपनीचं, तर ते फवारणीसाठी देतो आपण, महत्त्वाचं म्हणजे असा विषय.
जो काळ असतो त्या काळात. हम्म. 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 हम्म.
आणि त्याचे आणि ह्याचे दोन्हीचं एक कॉम्बिनेशन झालं, एक साधारण खालून दिलेलं जे प्रॉडक्ट बायो बायोस्टॉक म्हणून हे एक साधारण छत्तीस तासामध्ये लागू होते.
हम्म.
छत्तीस तासामध्ये लागू झाल्यानंतर त्याचं हे काही म्हणजे जे घटक आहेत म्हणजे समजा एक प्रकारे आपण थोडक्यात आपण गर्भधारणेचे आवश्यकता ते पाक त्याच्या डोळ्यापत्र पूर्ण म्हणजे काडीच्या आहे, तुम्हाला सांगतो ते आहे त्या काडीच्या पूर्ण ह्याच्यापत्र पोचलेलं असतं.
हम्म. हम्म.
त्यातून आपण काय करतो, ह्याच्यावरती स्प्रे घेतलेला असतो साधारण बायोस्ट्रोकचा,
या पुढं. हम्म.
बायो आपलं सॉरी क्रॉपटॉनिकचा क्रॉपटॉनिकचा स्प्रे घेतल्यानंतर ह्याच्यातून डायरेक्ट प्रत्येक अशा डोळ्यातून कळीच टाकते ते पूर्ण, आणि पूर्ण सगळी मादी कळी निघते पूर्ण.
हम्म. हम्म. हम्म.
हा आणि ड्रॉपिंगचं ड्रॉपिंगचा वगैरे काही हा हा एक नंबर राहते पूर्ण रिझल्ट.
आणि त्यामुळे झाडाला फळ पण चांगलं येतं. हम्म. म्हणजे रिझल्ट एकंदरीत तुम्ही सांगताय तसं केलं तरी रिझल्ट हा चांगला आहे.
हा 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 रिझल्ट हा शंभर टक्के रिझल्ट देतो आपण.
बर.
अगदी कुठल्या शेतकऱ्याला लेखी जरी पाहिजे असेल तर लेखी देऊ शकतो आपण, एवढे पत्र आपण गॅरंटी देतो.
बर.
बाकीच्या सारखं असं हा
आणि समजा एखाद्याला रिझल्ट आलाच नाही मग काय करायचं?
नाही नाही रिझल्ट हा आत्ता पत्रच्या आत्ता पत्रच्या माझ्या एक चार पाच वर्षाच्या काळापत्र कुठल्याही शेतकऱ्याला म्हणजे रिझल्ट म्हणजे असा विषय नाहीच ज्याला जेणेकरून रिझल्ट मिळाला नाही असा एकही शेतकरी नाही आत्तापत्र. आम्ही म्हणजे ती जबाबदारीनेच मी काम घेतो पूर्ण.
हा.
आपलं शेड्यूल काय असेल किंवा काय असेल त्या पद्धतीनेच आपण त्याला शंभर टक्के सक्सेस करून देतो त्या शेतकऱ्यांना.
हा. कारण की बनकर साहेब स्वतः शेतकरी आहेत, यांचा कंपनीवरती असणारा मोठा विश्वास आणि या विश्वासाला पात्र राहून त्यांना माहित आहे की आपली कंपनी काय बनवते, कुठला घटक ऍड करते, कुठल्या वेळेस कुठलं औषध द्यायचं, टायमिंग करेक्ट टायमिंगला करेक्ट औषध दिलं तर बनकर सर सांगतील अशा पद्धतीनं रिझल्ट आहे.
हम्म, हम्म, हम्म. हा त्याच्यामुळे आपण शंभर टक्के हा विश्वास शंभर टक्के आहे. हा हम्म. कुठला घटक आहे काय आहे, हा कुठल्या टायमिंगला कुठला गेलं पाहिजे. हा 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 आणि खर्च तरी काय, खर्च आपला एक सातशे झाडाला ह्यांना साधारण आत्ता पदरचा ह्या टेस्ट पदर साधारण एक आता हे एक दीडशे हा दीडशे ग्रॅमचं झालेलं आहे.
हम्म? हा. एक शंभर दीडशे ग्रॅमचं झाड आहे.
हा दीडशे ग्रॅमचं, तर ह्यांना साधारण एक चाळीस हजारापत्र खर्च झालेला आहे.
हम्म. हम्म. अजून पुढे किती होईल?
हा पुढे एक साधारण एक पंचवीस हजारापत्र खर्च होईल बघा, साधारण पंचवीस हजार त्याला फुगवणीसाठी आता स्पेशल द्यावं लागेल.
बर.
हा साठ सत्तर बाजारामध्ये एक सातशे हा दीड एकर हा.
म्हणजे साठ ते सत्तर हजारामध्ये जवळपास दीड एकर म्हणजे साडेतीनशे जे झाड होती डाळिंबाची, याच्यामध्ये एका झाडाला सरासरी शंभर ते
हम्म. शंभर सव्वाशे कसं झाडं पुरत आहे का कसं थोडंफार कमी जास्त असतात किंवा काय.
होऊ शकतं. हा
हा, सरासरी नाही म्हटलं तरी ऐंशीची लेवल आहे बघा सरासरी. आता ह्यांनी मोजले पण साधारण एकशे अकरा पत्र मिळाली फळ.
हम्म. हो
हा, तर शंभर सव्वाशे धरून चला साधा साधारण तरी शंभर टक्के आपण अवरेज काढून देतो आपण ह्यांना. हा
म्हणजे बनकर सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आलात तर ॲव्हरेज मिळेल, यांच्या कंपनीमार्फत ॲव्हरेज मिळेल.
हा शंभर टक्के आपण शेतकऱ्याला.
हे आज माने गावातील जे शेतकरी आहेत यांचं पण म्हणणं हेच आहे की हे म्हणतात की रिझल्ट आमच्या समोर आहे, आपण आज रिझल्ट बघतोय. यासोबत.